ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी रवींद्र धंगेकरांच्या पक्षप्रवेशासंदर्भात गंभीर दावा केलाय. धंगेकरांच्या पत्नी प्रतिभा धंगेकर यांच्यावर अटकेची टांगती तलवार होती, म्हणून धंगेकरांनी काँग्रेसची साथ सोडली असा आरोप राऊतांनी केलाय. तर संजय राऊतांनी आत्मपरीक्षण करावं असा पलटवार राऊतांनी केलाय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रतिभा धंगेकर यांच्यावरती एक अटकेची तलवार, टांगती तलवार त्याच्यामुळे निर्माण झाली त्यांच्या पत्नीच्या, आणि ती तयार करण्यात आली, संपूर्ण सगळं वातावरण तयार करण्यात आलं की धंगेकरांनी पक्ष सोडावा. त्यांच्या पत्नीला अटक होईल अशी त्यांना भीती वाटली आणि त्या भीतीपोटी विकास कामं रखडली आहेत या ना सबबीखाली आमचे प्रिय रवींद्र धंगेकर हे शिंदे गटास प्यारे झाले.
संजय राऊत, पहिलं आत्मपरीक्षण करा. तुमचे पक्षप्रमुख कधी कोणाला भेटतात का? कधी त्यांना डायरेक्ट मातोश्रीला कोणाला जा जाता येतं का? तुमच्यासारख्या चमच्यांची गरज आणि पीएनची गरज त्यांना भेटण्याकरता लागते. या उलट एकनाथ शिंदेसाहेब चार चार वाजेपर्यंत काम करतात. मुख्यमंत्री असताना सुद्धा सकाळी पाच पाच वाजेपर्यंत लोकांना भेटायचे. तुम्ही राहतात तिथली मंडळी तुम्हाला सोडून गेली, सोडून जातायत, लाईन लागणार आहे काही दिवसात.